आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. त्यानिमित्ताने आज मी शाबूची खिचडी करणार आहे. त्यासाठी मी रात्रीच शाबू भिजू घातले होते. सगळ्यात आधी पातेल्यात तेल गरम करून त्यात चिरलेले बटाटे टाकले आणि ते परतून घेतले. बटाटे शिजले की नाही हे चाकूच्या मदतीने चेक करून घेतले. त्यानंतर त्यात वाटलेली हिरवी मिरची टाकली. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची कट करूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर त्यात भिजलेले साबुदाणे घातले आणि परतून घेतले आणि त्यात वाटलेलं शेंगदाण्याचा कूट टाकला आणि चवीनुसार मीठ टाकून परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्याला पाच मिनटं झाकून चांगली वाफ दिली. वाफ देताना आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचे आहे, ज्याने की आपली खिचडी खाली लागणार नाही. आणि अशा प्रकारे आपली शाबूची.